तर नमस्कार मंडळी, मजेत ना? मी Nandu Parab. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आमच्याकडे आहे गोकुळ अष्टमी. तुमका आमच्याकडे आमच्याकडे गोकुळ अष्टमी साजरी करतात, तर तुमका मी सगळं दाखवतलंय. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, मध्ये चुकावू नको, नाही तर काय कळायचं नाही. तुमका शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, हीच माझी अपेक्षा. तर चला, तर आमच्याकडे गोकुळ अष्टमी कशी साजरी करतात ती तुम्ही बघूया. तर चला मग सगळ्यांनी. पाऊस बघा, पावसाने धुमशानच काढला ना, सकाळपासून लागता. तर सकाळी आम्ही डेकोरेशनचा सामान आणूक आम्ही एका गेलो बांद्या, तर बांद्याक असोच पाऊस लागा होतो, जायपर्यंत हैराण केला. तर चला मग तुमका मी थडे देव जाऊन दाखवते सगळा. तर मंडे मी आता घराकडे इलो. ही वहिनी ही बघा तयार करून इली हा. ते बघा स्टिकर बिकर लावलेला, ते बघा अशी सजावट केलेली हा. हे बघा आता पूजा करता दादा. काल समजतं की डेकोरेशन केलं नाही हा. हे बघा श्रीकृष्ण, हे बघा
पप्पी आणता चप्पल पण भेटता.
ह्या शुभ्राईला तयार करून या बघा. हाय कर शुभ्रा. तर सगळं जेवणाचं सामान आणून ठेवलेलं हवं, जेवण केलं मग शिकायला बघा शुभ्रा बघा मध्ये भेटत राहतलं, मध्ये मध्ये आरती बिरती करताना सगळं तुमका दाखवते. तर चला तुम्ही मध्ये मध्ये भेटाय. चला मग मी आता घरात दिलं. तर हे बघा सगळी तयारी करतात आई आणि हे बघा टीव्ही टीव्ही बघताय बघा. हे बघा आई आणि नेले सगळी. हे बघा सगळी, या शुभ्रा, या दिविजा, ही आजी, हे बघा सगळी करू गेलं. तर चला पण तुम्ही पण पूजा करू घ्यावा, तुम्ही पाया पडून घ्या. मी आता पूजा करू गेली. बघा छोटीशी मूर्ती पण वाटता बरं एक नंबर. हे बघा पाया पडा गेले हे बघा. तर सगळी वाडीतली माणसं येतील, तुमका मी सगळं दाखवते आरती बिरती सगळं करताना. तर चला मग मस्ती चालू आहे दोघांची. हे बघा या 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 बघा आई आणि पोळी आणि थोडे सगळं जेवणाचं सामान नेतात. तर चला तर थोडे जाऊया पण थोडे चला. हे बघा बहीण आणि आई नेता खाली. तर ही बघा ही दोघा माझ्या बाजूक बसली आहे. आणि बघा बहीण आई बघा आणि पप्पा ही बघा. हाय करा गो.
शी मेले.
हाय हाय. कॅरम खेळतो आता. सगळी पूजा करू गेली आहेत. हे बघा हे बघा सगळी पूजा करू गेली आहेत.
कॅरम खेळतो ही बघा सगळी. त्यांचं आता गेम रंगलो हा. ही बघा सगळी. हे भाऊजी, हे बघा नेतो होतो आता. नमस्कार. सगळे बाबा काय गेले?
ते बाप्पा.
हा, ते पप्पा माहिती आहेत. हे भाऊजी हे संत आता. यो आदित्य डांगे आलो आज.
सगळी वाडीतली पाया पडा गेली तितक्यात. तर वाडीतली पाया पडून झाली की मग आम्ही आरती करतो. तर तुमका मग दाखवतो, चला मग.
ही बघा सगळी वाडीत लिहिली आहेत. हे बघा हळदी कुंकू लावतात. तो ह्यो माझा मित्र आदित्य डांगी.
नमस्कार. ह्याला मित्राला आपल्याला सपोर्ट करा. लवकरात लवकर शंभर सबस्क्रायबर होतील, लवकरात लवकर याचे हजार पण होतील. नमस्कार, धन्यवाद.
गाडी आता दिखवलं, पाणी सोडलं. आता माझा उपास, आता मी तुमका आता उपास सोडताना दाखवतो. हे बघा बाकी सगळे बघा शा करतात. आणि ह्या बघा जेव बसलं. ही बटाट्याची भाजी हा, ही शेगल्याची भाजी, ही उसळ चण्याची आणि वाटाण्याची आणि हे पोळी आहे. तो असो प्रकारचे पदार्थ असतात. तर आता मी जेवतो आणि बघा ह्यो आदलो.
यावा तुम्ही पण जेव मित्रांनो, प्रसाद खाऊ.
तुम्ही या ह्यो युवराज, हे बघा सगळे बसले जेव. ते बघा जन वाढल्यानी. तर चला मग जेवतोय आणि मग भेटते. चला बाय. जेव बसली हत बघा, हे बघा सगळी जेव बसली हत. आता भजन करताना मी आहे. चला बाय.
जर का ह्यो संपूर्ण तुमका ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. तर भेटाया पुढच्या ब्लॉगमध्ये.